रविवार दिनांक 9 जुलैच्या सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास तालुक्यातील डुबेरे येथे राहणाऱ्या चैताली उर्फ मोनिका तानाजी मंडलिक वय 16 वर्ष या मुलीने राहत्या घराच्या छताला साडीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. याबाबत सिन्नर पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून आत्महत्येचे कारण मात्र समजू शकले नाही. मूळची अकोले तालुक्यातील समशेरपूर येथील रहिवाशी असलेली चैताली उर्फ मोनिका मंडलिक ही वडिलांच्या निधनानंतर आईसोबत डुबेरे येथे मामाच्या घरी वास्तव्यास होती. तिचे मामा नाशिक येथे वास्तव्यास असून घरात आई, आजी आजोबा व बहिणीसह राहत होती. गावातीलच विद्यालयात 10वीत शिकत होती. रविवारी आई व बहीण शेतात कामाला गेल्या होत्या, तर आजी आजोबा घरी आलेल्या नातेवाईकांना सोडवण्यासाठी बाहेर गेले होते. घरात एकटी असलेल्या चैताली हिने घराच्या छताला साडीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. आजी आजोबा घरी परतले असता घराचा दरवाजा आतून बंद होता. त्यांनी आवाज दिल्यानंतर आतमधून कुठलाही प्रतिसाद न मिळाल्याने त्यांनी आरडाओरड केली. जवळपासच्या नागरिकांनी धाव घेऊन पाहिले असता चैताली उर्फ मोनिका हिने आत्महत्या केल्याचे निदर्शनास आले. घटनेची माहिती सिन्नर पोलिसांना कळवण्यात आली. पोलिसांनीही घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला असता चैतालीचा मोबाईल तुटलेल्या स्थितीत व 2 सिम कार्ड आढळले असल्याचे समजले. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी सिन्नर नगरपालिका दवाखान्यात पाठवण्यात आला. या प्रकरणी सिन्नर पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली, मात्र आत्महत्येचे कारण समजू शकले नाही. SN न्यूजसाठी संपादकीय विभाग.